ग्रहयोगाचे तुफान आणि एकादशीचा रहस्यमय काळ. कुंभराशीच्या जातकांनो, तुमचे आयुष्य नेहमीच इतरांपेक्षा वेगळे राहिले आहे. तुम्ही दूरदृष्टीचे, विचारांचे धनी आणि समाजाच्या नियमांना न जुमानणारे. पण तुमच्या या अद्वितीय स्वभावामुळे तुम्ही अनेकदा गैरसमजाचे शिकार झालात. तुमचा संघर्ष हा केवळ बाह्य नव्हता, तर तो तुमच्या आतल्या स्वप्नांना आणि विचारांना दडपणाऱ्या शक्तींविरुद्धचा होता. आता आकाशात एक मोठे ग्रहयोगाचे तुफान तयार झाले आहे, जे तुमच्या आयुष्यात प्रचंड उलथापालथ घडवणार आहे. हे तुफान येऊन गेल्यानंतर तुमच्यावर मोठ्या बदलांची वेळ येत आहे. पण हा काळ सुरू होतोय एका विशिष्ट तिथीपासून, एकादशीनंतर. हा काळ निर्णायक असेल, कारण या दिवशी तुमच्या नशिबाची दारे उघडणार आहेत. तुमच्या आयुष्यात येणारे हे मोठे बदल, या तुफानाचा अर्थ आणि या बदलांनंतर तुमचा मार्ग कसा बदलणार आहे याबद्दलची उत्सुकता आता वाढली असेल. तुमच्याभोवती असलेले मुखवटेधारी लोक कोण आहेत ज्यामुळे तुमचे यश अडकून पडले होते? तुमच्या कल्पनांना दाबणारे लोक कोण होते? या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि नियतीने तुमच्यासाठी तयार केलेला पुढचा सोनेरी प्रवास कोणता असेल हे जाणून घेणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या शक्तिशाली ग्रहयोगाने तुमच्यावर अन्याय केला असेल, पण नियती आता तुमच्यासोबत उभी आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडथळ्यानंतर आता एका मोठ्या यशाचा उदय होणार आहे. पण हा प्रवास कसा असेल, कोणत्या मोठ्या बदलांची दारे उघडतील आणि या तुफानातून वाचण्यासाठी तुम्हाला कोणते संकेत ओळखायचे आहेत, हे सर्व सत्य, धोकादायक लोकांची ओळख आणि नियतीने दिलेले पुढील संकेत जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा लागेल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचे विचार नेहमीच काळाच्या पुढे राहिले आहेत, पण याच कारणामुळे तुम्ही अनेकदा गैरसमज आणि एकाकीपणाचे शिकार झालात. तुमच्या सर्जनशील कल्पना, तुमचे नवे प्रयोग लोकांनी समजून घेतले नाहीत. लोकांना वाटले की तुम्ही गर्विष्ठ आहात किंवा अलिप्त आहात, पण प्रत्यक्षात तुम्ही तुमच्या ध्येयात इतके मग्न होतात की तुम्हाला बाह्य जगाचे नियम पाळणे जमले नाही. तुमच्या या वेगळेपणामुळे तुम्हाला तुमच्या जवळच्या लोकांनीच दूर लोटले, ज्याची वेदना तुम्ही मनातल्या मनात सहन केली. मागील काही वर्षांत तुमच्या आयुष्यात मोठी आर्थिक आणि वैचारिक स्थिरता आली असेल. तुमच्या मेहनतीचे फळ मिळत नव्हते, महत्त्वाचे प्रकल्प थांबले होते आणि तुम्हाला असे वाटत होते की तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी तुमच्या नशिबाचे चाक जागेवरून हलायला तयार नाही. तुमच्या मनात भीती होती की तुमचे मोठे स्वप्न कधी पूर्ण होईल की नाही. हा अंधार केवळ आर्थिक नव्हता, तर तो तुमच्या आत्मविश्वासाला पोखरत होता. पण तुम्ही हार मानली नाही. तुमच्यातील विद्रोही आणि आशावादी वृत्तीने तुम्हाला धीर दिला. तुम्ही शांत राहून प्रत्येक अपमानाचा आणि दुर्लक्षाचा बदला घेण्याचे ठरवले.
आता एकादशीनंतर होणारा ग्रह योगातील बदल तुमच्या सर्व संघर्षांना एका मोठ्या विजयात रूपांतरित करणार आहे. तुम्ही या कठीण काळात शिकलेले धडे आता तुमच्या भविष्यातील यशासाठी वापराल आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या मोठ्या संधी तुम्ही नक्की ओळखाल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्ही नेहमीच सामाजिक आणि सामुदायिक भावना जपणारे आहात. तुम्ही मैत्रीला खूप महत्त्व देता, पण तुमच्या आयुष्यात सर्वात मोठे नुकसान झाले असेल तर ते तुमच्या याच विश्वासू मित्रांकडून. तुम्हाला नेहमी वाटले की तुमचा समूह तुमच्यासोबत आहे, पण प्रत्यक्षात त्यातील अनेक लोक तुमच्या प्रतिभेचा आणि उदार स्वभावाचा फायदा घेत होते. तुमचा हा विश्वासघात तुमच्यासाठी एक मोठा सस्पेन्स ठरला. हे कपटी लोक तुमच्याशी गोड बोलत, पण तुमच्या सर्जनशीलतेला आणि नव्या कल्पनांना दाबून ठेवत असत. ते तुमच्या यशात सहभागी होत होते, पण तुमच्या अपयशावर आतून हसत होते. त्यांना तुमच्या प्रगतीचा मत्सर वाटत होता, पण तोंडावर तेच तुमचे मोठे हितचिंतक असल्याचा मुखवटा घालून वावरत होते. तुम्ही ज्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला त्यांनीच तुमच्या आर्थिक आणि वैयक्तिक आयुष्यातील गुपिते इतरांना सांगितली, ज्यामुळे तुमचे नुकसान झाले. पण आता एकादशीनंतर होणाऱ्या बदलांमुळे या मुखवट्याआडचे चेहरे तुम्हाला स्पष्ट दिसू लागले आहेत. या कपटी लोकांच्या बाजूला होण्याने तुम्हाला किती मानसिक शांती मिळणार आहे हे तुम्हाला लवकरच समजेल. आता तुम्ही या धोकादायक लोकांपासून स्वतःचे रक्षण कराल आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या मोठ्या बदलांसाठी सज्ज व्हाल. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात एका मोठ्या अध्यायाचा शेवट आणि दुसऱ्या सोनेरी अध्यायाची सुरुवात होत आहे आणि त्याचा आरंभबिंदू आहे एकादशी. हा केवळ एक दिवस नाही, तर हा ग्रहांच्या बदलांचा आणि नशिबाच्या वळणाचा निर्णायक क्षण आहे. या एकादशीनंतर तुमच्या कुंडलीतील ग्रहयोग एका शक्तिशाली आणि अत्यंत शुभ राजयोगात रूपांतरित होत आहे, ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मक शक्तींचा अंत होणार आहे. मागील काळात ग्रहांनी तुमच्या सहनशीलतेची परीक्षा घेतली होती, पण आता ती परीक्षा संपली आहे. नियती आता तुमच्या हातात स्वतःचे भाग्य लिहिण्याची संधी देत आहे. एकादशीनंतर तुम्हाला काही मोठे संकेत मिळतील, ज्यामुळे तुमच्यातील आत्मविश्वास अचानक वाढेल. अनेक दिवसांपासून थांबलेली महत्त्वाची कामे अचानक सुरू होतील आणि ज्या प्रकल्पांना कोणी विचारात घेतले नव्हते त्यांना मोठी मान्यता मिळेल. हा काळ तुम्हाला तुमच्या जन्मसिद्ध हक्कांची जाणीव करून देईल. तुम्ही आता लोकांवर अवलंबून न राहता तुमच्या स्वतःच्या अंतर्मनाचा आवाज ऐकून मोठे निर्णय घ्याल. तुमचे भविष्य आता तुमच्या हातात आहे आणि तुम्ही ते धाडसाने आणि पूर्ण आत्मविश्वासाने पुढे घेऊन जाल. कुंभ राशीच्या जातकांनो, प्रस्तावनेत उल्लेख केलेले ग्रहयोगाचे मोठे तुफान हे विध्वंसक वाटत असले तरी ते तुमच्यासाठी अत्यंत शुभ आहे. या तुफानाने तुमच्या आयुष्यातील सर्व विषारी आणि नकारात्मक गोष्टी वाहून नेल्या आहेत. तुमच्याभोवती असलेली कपटी नाती, तुमचे नुकसान करणारे स्वार्थी लोक आणि तुमच्या प्रगतीला थांबवणारे आर्थिक अडथळे या सर्वांचा नाश करण्याचे काम या तुफानाने केले आहे.
या तुफानानंतर आता तुमच्या नशिबाची लॉक झालेली किल्ली उघडली आहे. तुमच्या दीर्घकाळाच्या कष्टांना आणि प्रामाणिक प्रयत्नांना आता मोठा पुरस्कार मिळणार आहे. तुम्हाला आठवत नसेल, पण तुम्ही ज्या चांगल्या गोष्टी गुप्तपणे केल्या होत्या त्या आता मोठ्या स्वरूपात तुमच्यासमोर येतील. या ग्रहांनी तुमच्यावर जो अन्याय केला होता त्याची भरपाई आता वरदान म्हणून होत आहे. तुमचे वैचारिक सामर्थ्य आणि तुमची नेतृत्व क्षमता आता जगाला दिसेल. ज्यांनी तुम्हाला कमी लेखले ते आता तुमच्या ज्ञानासमोर आणि यशासमोर नतमस्तक होतील. हा काळ तुमच्या राजयोग सक्रिय करत आहे. कुंभराशीच्या जातकांनो, तुमच्या आर्थिक आणि करिअरच्या मार्गातील सर्व अडथळे एकादशीनंतर वेगाने दूर होतील. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेले प्रकल्प अचानक गती घेतील. तुमचे नाव आणि तुमच्या कल्पनांना मोठी ओळख मिळेल, ज्यामुळे तुमच्यासाठी आर्थिक समृद्धीचे नवे स्रोत उघडतील. या काळात तुम्हाला तुमच्या अद्वितीय कल्पनांमुळे आणि तंत्रज्ञानाच्या वापराने मोठे यश मिळेल. तुमचे विचार आता लोकांना सहज पटतील आणि तुमच्या नवीन उपक्रमांना मोठा पाठिंबा मिळेल. शेअर मार्केट, गुंतवणूक किंवा तुमच्या आवडीच्या क्षेत्रातून तुम्हाला मोठे धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही आता फक्त आर्थिक स्थैर्यच नाही, तर आर्थिक स्वातंत्र्यही मिळवाल. या क्रांतीमुळे तुमची जुनी कर्जे, आर्थिक विवंचना आणि संपत्तीबद्दलची चिंता कायमची दूर होईल. तुमच्या मेहनतीने आणि बुद्धीने मिळवलेले यश आता जगात कोणीही नाकारू शकणार नाही. वृषभ राशीच्या जातकांनो, आतापर्यंत तुम्ही इतरांसाठी भावनिक भार उचलत आला आहात, पण एकादशीनंतर तुम्हाला या भावनिक बंधनातून पूर्णपणे मुक्ती मिळणार आहे. तुम्ही तुमच्या अलिप्त, विचारशील स्वभावाला आता अधिक आत्मविश्वासाने स्वीकाराल. इतरांनी तुमच्याबद्दल काय विचार करावा याची चिंता तुम्ही करणे सोडून द्याल. या काळात तुम्हाला तुमच्या आत्मिक शांतीचे महत्त्व समजेल. ज्यांनी तुम्हाला भावनिक त्रास दिला त्यांच्यापासून तुम्ही दूर राहाल आणि तुम्ही आता फक्त स्वतःच्या मानसिक आरोग्यावर लक्ष केंद्रित कराल. ही भावनिक मुक्ती तुम्हाला अधिक सर्जनशील आणि एकाग्र बनवेल. तुम्ही आता तुमचे मन आणि ऊर्जा त्या लोकांसाठी वाया घालवणार नाही जे तुमच्या मूल्याला ओळखत नाहीत. तुमच्या आयुष्यात आता फक्त तेच लोक राहतील जे तुमच्या विचारांचा आणि बुद्धिमत्तेचा आदर करतात. तुमच्या मनात आता कोणताही राग, द्वेष किंवा बदला घेण्याची भावना राहणार नाही. फक्त शांतता आणि आत्मिक समाधान राहील. यशाचे शिखर. कुंभराशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील अंधार आता पूर्णपणे संपत आहे. हा काळ तुमच्यासाठी केवळ नवी सुरुवात नाही, तर नवे आयुष्य घेऊन येत आहे. तुम्ही ज्या यातना भोगल्या त्या तुम्हाला मोडण्यासाठी नव्हत्या, तर तुम्हाला अधिक उंच नेण्यासाठी होत्या. आता तुमची कमाई, तुमची मेहनत आणि तुमची सत्यता यांच्यावर प्रकाशाची बरसात सुरू झाली आहे. तुम्ही आता लोकांवर मनापासून अवलंबून राहणार नाही. तुमच्या आयुष्यातील निर्णय आता इतरांनी नाही, तर तुम्ही स्वतः घेणार आहात. तुमची शांतता आता कोणालाही नोटीस न करता तुम्हाला विजयाच्या शिखराकडे घेऊन जाईल. आता तुम्हाला खऱ्या खोट्याची अचूक ओळख पटली आहे. हा तो काळ आहे जिथे कुंभराशी हरलेले नाहीत, तर पुन्हा जन्म घेत आहेत.
आणि यावेळी ते कोणासाठी नाही, तर केवळ स्वतःसाठी जगणार आहेत. आता तुम्हाला तुमचे मूल्य, तुमची क्षमता आणि तुमची खरी शक्ती यांची जाणीव झाली आहे. ज्यांनी तुम्हाला कमी लेखले ते आता तुमच्या उंचीपर्यंत पोहोचू शकणार नाहीत. निष्कर्ष, आउटरो. आणि अशा प्रकारे कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या संघर्षाचा प्रवास एका नव्या तेजस्वी आणि यशस्वी वळणावर येऊन थांबला आहे. ज्या वेदना तुम्ही एकट्याने सहन केल्या त्या आता तुमची सर्वात मोठी ताकद बनल्या आहेत. तुमचे आयुष्य आता एका नव्या उंचीवर जाणार आहे, जिथे तुम्हाला कुणाकडूनही मंजुरीची किंवा आधाराची गरज भासणार नाही. तुम्ही आता तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. तुम्हाला आलेले कटू अनुभव हे फक्त योग्य लोकांसाठी जागा तयार करण्यासाठी होते. आता तुमचा मार्ग, तुमची ओळख आणि तुमची शक्ती सर्वस्वी तुमच्या हातात आहे. तुम्ही हरलेले नाहीत, तर तुम्ही अधिक मजबूत आणि कणखर होऊन परत आले आहात. तुमच्या पुढील आयुष्यातील प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक पाऊल तुम्हाला फक्त यशाकडेच घेऊन जाईल, ही नियतीची ग्वाही आहे. तुमचे नवीन आयुष्य सुख, शांती आणि समृद्धीने भरलेले असो. या दैवी आणि महत्त्वपूर्ण ज्योतिषी मार्गदर्शनाने जर तुमचे मन शांत झाले असेल आणि तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी नवी दिशा मिळाली असेल, तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये भोलेबाबांचा आणि स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहण्यासाठी पूर्ण भक्तिभावाने आणि श्रद्धेने जय भोलेनाथ, श्री स्वामी समर्थ असे नक्की कमेंट करा. आणि ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी असेच अचूक आणि उपयुक्त भविष्य पाहण्यासाठी त्वरित चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.